प्रत्येकाच्या घरात श्रीयंत्र असतंच आणि हे श्रीयंत्र याची पूजा करायची असते आणि ते आपल्या देवघरात ठेवायचं असतं. बऱ्याच वेळाला तुम्हाला प्रश्न पडतात किंवा तुमच्या काही समस्या असतात की श्रीयंत्र तिजोरीत ठेवायचे का, देवघरात ठेवायचे का, किंवा जिथे उद्योगधंदे करतात त्या ठिकाणी श्रीयंत्र ठेवायचे का. तर आजच्या व्हिडिओमध्ये श्रीयंत्राची योग्य दिशा आणि श्रीयंत्र तुम्ही कुठे ठेवू शकता, जर तुमचं दुकान असेल, एखादा कारखाना असेल, बिझनेस असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही जर श्रीयंत्र ठेवलं तर त्याचे फायदे काय होणार आहेत ते आपण बघणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. तर नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा, आता ज्यांच्याकडे श्रीयंत्र आहे, ज्या महिला दर पौर्णिमेला श्रीयंत्राची पूजा करतात, दर मंगळवारी करतात, शुक्रवारी करतात, त्यांनी श्रीयंत्र घेण्यात अर्थ आहे, म्हणजेच त्यांनी श्रीयंत्र घ्यावे. आणि ज्यांनी फक्त घेऊन ठेवले तर अशांना काही फायदा होत नाही. श्रीयंत्र घेऊन त्याच्यावर तासनतास पूजा करणं आणि कष्ट न करणं, प्रामाणिकपणा नसेल तर यावेळेस लक्ष्मी माता कधीच प्राप्त होत नाही. तर अशा वेळेस लक्ष्मी माता कधीच प्राप्त होत नाही. लक्ष्मी म्हणजे पैसाच का? तर लक्ष्मी ही आठ प्रकारची असते, अष्टलक्ष्मी असते. त्यांची प्राप्ती व्हावी म्हणून सुद्धा आपण सेवा, अर्चा, उपासना करत असतो. तर जे आपण श्रीयंत्र घेतलं आहे, श्रीयंत्र म्हणजे काय, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं आसन आहे. ज्या ज्या घरात श्रीयंत्र आहे त्या त्या घरात नेहमी धनवृद्धी होते. त्या घरात कधी कशाची बर कमतरता राहत नाही, नेहमी बरकतच होते. पण त्याच्यासाठी सेवाही करणं तेवढं महत्त्वाचं असतं. मग त्याच्यावर कुंकुमार्चन केलं आहे का? तर त्या श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ जेव्हा तुम्ही ठेवत असता त्याच्यासमोर तुम्हाला सेवा करायची असते, तर त्या श्रीयंत्रामध्ये तेवढी ताकद येते आणि तेवढी तेवढंच ते महत्त्वाचं असतं. श्रीयंत्र छोटं घ्या, मोठं घ्या, काही फरक पडणार नाही. पण छोटं श्रीयंत्र घेतल्यावर पैसा कमी येणार, मोठं श्रीयंत्र घेतल्यावर पैसा जास्त येणार असं बिलकुल नाही आहे. तर बघा, आपण देवघरात छोट्या छोट्या मूर्त्या असतात. आता श्रीयंत्राबद्दल सांगते तर छोटं श्रीयंत्र हे देवघरासाठी बनवलेलं असतं, तर म्हणून ते छोटं आहे. ज्यांना मोठं घ्यायचं आहे त्यांनी मोठं घ्या, हरकत नाही. पण तुम्हाला सांगते आता हे जे हे श्रीयंत्र आहे, थोडक्यात माहिती सांगते. छोटे श्रीयंत्र घ्या, मोठे श्रीयंत्र घ्या, स्थापना कशी करायची बघा. श्रीयंत्र घरी आणल्यावर त्याला पंचामृताने, पाण्याने, अगदी दुधाने तुम्हाला सोळा वेळा श्रीसुक्त म्हणत तुम्हाला अभिषेक करायचे. तर म्हणजेच काय, श्रीयंत्र घेतलं आहे आणि त्याची पावर ताकद वाढत असते. एकदा करून झालं, रोज श्रीयंत्र धुवायचं का? नाही, रोज श्रीयंत्र साफ करायचं नाही. जेव्हा आपण कुंकुमार्चन करत असतो, अर्थात कुंकुमार्चन केल्यावर कुंकू जेव्हा काढतो त्याला साईडने कुंकू लागतंच, हरकत नाही. पण जरी त्याला कुंकू लागलं तरी त्याच्यावर वरच्यावर साफ करायचं, त्याला जास्त घासाघाशी करायची नाही. श्रीयंत्र म्हटलं तर कुंकू आलंच, मग त्याच्यासाठी एवढी त्याची स्वच्छता वगैरे किंवा साफसफाई करायची आपल्याला गरज नाही, म्हणून असंच ठेवा.
महिन्यातून एकदा तुम्हाला वाटलं की आता खूप कुंकू झाला आहे तर पाण्याने, स्वच्छ पाण्याने साफ करा. आता हे श्रीयंत्र ठेवायचं कुठे तुम्हाला सांगते, देवघरात ठेवा. आता देवघरात ठेवल्याने काय होतं तुम्हाला सांगते. तर बघा, जेव्हा तुम्ही श्रीयंत्र देवघरात ठेवता त्याच्यात तेव्हा तिथे आरोग्य, धनसंपदा, सुख, शांती, समाधान प्राप्त होते, म्हणून ते आपल्याला देवघरात ठेवायचं असतं. आता तिजोरीत ठेवल्यामुळे आता तिजोरीत ठेवल्यामुळे एक म्हणजे एकदा श्रीयंत्र घ्यायचं आणि ते तिजोरीत ठेवायचं, वर्षभर त्याला बघायचंच नाही, हे अगदी चुकीचे आहे. तुम्ही जेव्हाही पौर्णिमा येते किंवा जेव्हा दुर्गाष्टमी येते, शुक्रवार येतो, मंगळवार येतो, तेव्हा त्याची तेव्हा तो जर तुम्ही तिजोरीतून काढलात आणि त्याला धूप अगरबत्ती, त्याला हळदी कुंकू लावून त्याची पूजा केली तरीही उत्तम आहे. आणि ते त तसं करायचं असतं. बघा, तुम्ही तिजोरीत ठेवू शकता, पण जर श्रीयंत्र तिजोरीत असेल तर तुम्ही त्याला सकाळ संध्याकाळी त्याला धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे. जेव्हा मंगळवार येतो, शुक्रवार येतो, अगदी शुक्रवार तर आवर्जून करायचे आहे. नाही तर दुर्गाष्टमी येते तेव्हा ते श्रीयंत्र काढायचे आणि तिथे त्याला हळदी कुंकू लावून त्याची पंचोपचार पूजा करायची आणि थोड्या वेळाने किंवा लगेच तुम्ही ते श्रीयंत्र तुम्ही तु तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचे. या पद्धतीने करायचं, समजलं? तर बघा, तुम्हाला तिजोरीत ठेवायचे तर तिजोरीत लक्ष्मी स्थिर राहते. लक्ष्मी प्राप्तीसाठी ती ते तिजोरीत ठेवलं जातं, कारण तिची योग्य जागा आहे, योग्य ठिकाण आहे. मग तुम्ही देवघरातसुद्धा ठेवल्यावर लक्ष्मी प्राप्ती होते, सुख शांती समाधान प्राप्त होते, जे लाख मोलाचं आहे. तर या दोन ठिकाणी तुम्हाला तुमचं तुमचं श्रीयंत्र ठेवू शकता. आता जर तुम्ही दुकानामध्ये ठेवलं, दुकानामध्ये, आता हे दुकानामध्ये म्हणजे दुकानामध्ये पण तुमचे दोन ठिकाण आहेत. तर बघा, दुकानामध्ये एक म्हणजे देवाची जागा असते. बघा, आपण देवाचा फोटो ठेवतो, मूर्ती ठेवतो, कुठल्याही देवाची फोटो मूर्ती जेव्हा तुम तुम्ही तुमच्या दुकानात ठेवत असता म्हणजे ते आपलं दु दुकानाचं देवघर होतं. तर तुम्ही तिथे जर आपलं श्रीयंत्र ठेवलं तरीसुद्धा त्याने आर्थिक उन्नती होते, व्यवसाय वृद्धी होते असं म्हणतात. किंवा जेव्हा तुम्ही दि दुकानाच्या देवाच्या ठिकाणी किंवा जिथे तुम्ही कलश स्थापना केली आहे, देवाचा फोटो मूर्ती लावली आहे, तिथे जर तुम्ही श्रीयंत्र ठेवलं तर तुमचं आर्थिक भरभराटसुद्धा होईल आणि व्यवसाय वृद्धी होईल असं म्हटलं गेलं आहे. पण जिथे दुक दुकानाचा गल्ला आहे, ज्याला आपण तिजोरी म्हणतात, तर व्यवसायाच्या ठिकाणी याला गल्ला हा शब्द वापरतात. तर मग अशा ठिकाणी त्या गल्ल्यात ठेवलं तेव्हा तरीसुद्धा आर्थिक भरभराट होते असं म्हटलं जातं. म्हणजेच काय, तर तुम्ही ते देवघरातसुद्धा ठेवू शकता. जिथे तुमचा उद्योगधंदा आहे किंवा जिथे तुमची लक्ष्मी ठेवता तिथेसुद्धा तुम्ही ते ठेवू शकता. आता म्हणाल की ताई आमचा कारखाना आहे, बिझनेस आहे, म्हणजे आता बिझनेस म्हटलं कोणाचा तरी कारखाना आहे, कंपनी आहे, ऑफिस आहे. आता काही काही महिलांचं असतं ना की एक छोटासा व्यवसाय असतो, त्याच्यासाठी त्यांनी ऑफिस काढलेलं असतं. तर त्या ठिकाणी जरी तुम्ही ठेवलं तर तिथे त्या ऑफिसमध्ये सुद्धा बघा देवाचा फोटो लावलेला असतो आणि तू छोटंसं देवघरसुद्धा असतं. तर तुम्हाला तुमच्या त्या त्या ठिकाणीसुद्धा तुम्ही जर श्रीयंत्र ठेवलं तर जो काही व्यवसायाची गती आहे ती वाढते आणि आर्थिक आर्थिक भरभराट होते. आणि जिथे तुमचा वे ऑफिसचा गल्ला आहे, तुमच्या व्यवसायाचा गल्ला आहे, तिथे तुमच्या ऑफिसची तिजोरी आहे, तिथेसुद्धा तुम्ही ठेवलं तरी आर्थिक व्यवहारात जो तुमचा घाई चालू आहे त्याचा तुम्हाला फायदा होतो. आता समजा तुमच्याकडे दोन श्रीयंत्र आहेत, मग तुम्ही एक एक देवघरात ठेवा आणि एक एक तुमच्या कामाच्या ठिकाणी ठेवा, चालेल. किंवा तुमच्या घरातच दोन श्रीयंत्र आहेत, म्हणजे आता एक एक बऱ्याच ठिकाणी होतं ना की ज्यांच्याकडे व्यवसाय नाही आहे तर मग एक तुम्ही तिजोरीत ठेवा आणि एक देवघरात ठेवा, चालेल. बघा, प्रामाणिकपणे कष्ट करणं आणि त्याच्याबरोबर सेवा करणं ही तेवढंच महत्त्वाचं असतं. तर तुम्ही तुम्ही तुमच्या बिझनेसच्या ठिकाणी असाल तर तिथे श्रीयंत्र ठेवा, देवघरात ठेवा. नाहीतर मग काही काही वेळा असं होतं की ताई मी देवघरात पण ठेवते, माझ्या तिजोरीत पण ठेवते, माझ्या दुकानात पण ठेवते, एवढे श्रीयंत्र आणून काय करणार आहे? तुमच्याकडून जर तुम्ही सेवा जर घडणार नसेल तर तुमच्या श्रीयंत्र खरेदी करून काहीच फायदा नाही होणार. तर बघा, तुम्ही देवघरात ठेवलं आणि तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवलं, मग बघायचं पण नाही असं तर असं नाही होणार ना. जेव्हा तुम्ही श्रीयंत्र तुम्ही ते त्याच्यावर सेवा कराल, अनुभव घ्याल, तेव्हा तुम्हाला खूप जास्त त्याच्यावर विश्वास बसेल. तर बघा, श्रीयंत्र सेवा करत असताना त्याचा अनुभव सुद्धा सिद्ध होतो. आणि जेव्हा कुंकुमार्चन करतात, महिलांना पडलेला प्रश्न की कुंकुमार्चन केल्यावर कुंकवाचं काय करायचं, हे कुंकू कधी काढायचं, आणि कुंकुमार्चन केल्या केल्या त्या क्षणात ते कुंकू काढा. डबल डबल दहा वेळा जरी ते कुंकू वापरलं तरी हरकत नाही. उलट त्या कुंकवाची ताकद इतकी वाढते की कारण त्याच्यावर तुम्ही खूपदा कुंकुमार्चन अशी खूपदा सेवा केलेली असते. तर याच्यासाठी आहे कुंकू तुम्ही कधीही काढू शकता. त्या त्या दिवशी काढा, पाच मिनिटांनी काढा, एक दिवसाने काढा, लवकर काढा, असं काही नाही की लगेच काढा किंवा नंतर काढा. जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा के सेवा केल्यावर तेव्हा तुम्ही ते कुंकू काढू शकता. या पद्धतीने आता तिजोरीत जरी तुम्ही श्रीयंत्र ठेवलं तरीसुद्धा रोज त्याला धूप दीप ओवाळायला विसरू नका. अगदी तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा देवघरात म्हटलं तरी चिमूटभर रोज कुंकू रोज त्याच्यावर टाका. बऱ्याच ठिकाणी ज्यांचा उद्योगधंदा असतो बघा, तर ते त्यांचा रोज गल्ला खोलतात आणि त्याला धूप दीप ओवाळतात. त्याच पद्धतीने आपल्याला श्रीयंत्राला सुद्धा धूप दीप ओवाळायचे असते. म्हणून रोज मग ते तुम्ही गल्ल्यात ठेवा, देवासमोर ठेवा, तुमची इच्छा, पण त्याला रोज धूप दीप ओवाळा. कुंकू असेल तर आवर्जून चिमूटभर कुंकू तरी त्या श्रीयंत्रावर टाका. आता श्रीयंत्र घेतल्यावर सेवा करणे तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि नक्की ज्यांनी ज्यांनी श्रीयंत्र घरात ठेवलं आहे, सेवाही केली आहे, कष्टही केले आहे, त्यांना खूप सुंदर अनुभव आलेला आहे. तर ठीक आहे, आजच्यासाठी इतकंच. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.